मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही पाहत आहात महाभूमिका. मराठा समाजाला इतर मागास वर्गामधून म्हणजे ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने आंदोलनाची भूमिका घेणारे मनोज जरांगे पुन्हा एकदा आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत आणि 29 ऑगस्ट म्हणजे क्रांतिदिनी या दिवसापासून ते मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करणार आहेत आणि त्या आंदोलनाच्या भूमिकेवर ते ठाम आहेत. त्यांचं एक शिष्टमंडळ मुंबईमध्ये त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पाहणी करण्यासाठी गेलेलं आहे. दरम्यान मराठा समाजाला इतर मागासवर्गीयच्या कोट्यामधून म्हणजे ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये, ते असंवैधानिक आहेत या मागणीवर ठाम असलेले ओबीसी समाजाचे नेतेही देखील सक्रिय झालेले आहेत आणि मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देण्यात यावं, त्यांना आरक्षण देण्यासाठी ओबीसींचा कुठलाही विरोध नाही, परंतु ओबीसीच्या कोट्यातून त्यांना आरक्षण देऊ नये या संदर्भाने गेल्या काही वर्षांमध्ये जालना जिल्ह्यामधूनच ओबीसी आरक्षण बचाव ही एक आंदोलनाची चळवळ सुरू झालेली आहे आणि या आंदोलनाच्या चळवळीतीलच ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे यांच्या आगामी या 29 ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणतायत की मनोज जरांगे हे निव्वळ मराठा समाजाचीच शुद्ध फसवणूक करत आहेत. त्याचबरोबर त्यांचं हे आंदोलन म्हणजे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आहे. मागेही ते वाशीपर्यंत जाऊन पुन्हा एकदा परत माघारी फिरले होते. यावेळेसही ते मुंबईमध्ये जाणारच नाही अशा पद्धतीचं मत नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केलंय. ते या संदर्भाने काय म्हणाले ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये.
एकतर मनोज जरांगे 29 ऑगस्टला मुंबईला जाणारच नाहीत आणि तयारी फक्त कसं आहे, सरकारला भेडवण्यासाठी, सरकारवर दबाव टाकण्यासाठी हा प्रयत्न आहे आणि समाजाची कुठंतरी दिशाभूल करायची. आज काहीतरी लोक मैदान पाहण्यासाठी आझाद मैदानावर गेलेत. खरं तर जरांगेच्या मागं 5% लोकसुद्धा राहिलेले नाहीत, कारण की जरांगे संपल्याला गेल्या वेळी जरांगेनी जर वाशीहून परत आला नसता तर नक्कीच मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळाला असता. परंतु जरांगेच्या ज्या मागण्या राहिल्यात ह्या मागण्याच कुठंतरी असंवैधानिक आहेत. त्या मागण्या मी तर म्हणतो मनोज जरांगेला जरी मुख्यमंत्री केलं तरी मनोज जरांगेला त्या पूर्ण करता येणार नाहीत. परंतु जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठंतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते म्हणजे याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची TRP वाढवण्यासाठी जरांगेचा हा पूर्ण प्रयत्न आहे, बाकी काही नाही. जरांगेने कितीही वालगाना केल्या 29 ऑगस्टला जाण्याच्या, महाराज माझं जरांगेला चॅलेंज आहे आणि जरांगेला 29 ऑगस्टच्या जाण्याला माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगे जाणार नाही. जसं 288 लढवणार म्हणत होता त्याप्रमाणे मी त्यावेळीसुद्धा सांगितलं की 288 तो लढणारच नाही, तसं त्याप्रमाणे मी आता 29 ऑगस्टला जरांगे जाणारच नाही हे ठाम सांगू शकतो. कारण जरांगे त्याच्या अगोदर जरांगे राज्य सरकारसोबत सेटलमेंट करीन, राज्य सरकारकडून काही खोके घेण्याचं काम करीन आणि खरं तर जरांगेचे सगळे सहकारी ज्या लोकांनी आंदोलन उभं केलं हे सगळे जरांगेपासून बाजूला गेले, त्यांना जरांगेचं पटत नाही, जरांगेच्या सगळ्या गोष्टी भंपकीत, त्यामुळं त्यांनी आता जरांगेला टाळायला सुरू केलं आहे. म्हणून जरांगे आता भावनिक, कुठेतरी मी मुंबईला गेलो तर एक तर मरून येईन नाही तर न्याय घेऊन येईन असं काहीतरी सांगायचं. आणि मी आता सांगतो की येणाऱ्या काळात जरांगे आता जवळजवळ जशी 29 तारीख येईन, जरांगे चक्कर येऊन पडतील, जरांगेचे हातपाय थरथर करतील आणि जरांगे नक्कीच गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होण्याचं काम करतील आणि जरांगे मुंबईला जाणार नाहीत. स्वतःच्या तब्येतीचं कारण सांगतील आणि मराठा समाजाच्या तोंडाला ज्याप्रमाणे वाशीमध्ये जाऊन काळं लावलं त्याचप्रमाणे पुन्हासुद्धा पैसे घेऊन मराठा समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम जरांगे नक्की करणार. त्यामुळे जरांगे हा विषय संपलेला आहे. जरांगेच्या मागं आता कुत्रं बी राहिलेलं नाही आणि जालना जिल्ह्यात तर कोणीच नाही. फक्त राहिला विषय बीड जिल्हा जर म्हटलं तर बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद, तो संतोषांना देशमुखाच्या प्रकरणामध्ये जरांगेने जातीवाद पेटवला. संतोषांना देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे हा प्रश्न वेगळा, परंतु यांना याच्यामध्ये प्रसिद्धी कशी मिळवता येईल याचा त्यांनी स्टंट केला आणि तेथील काही लोकप्रतिनिधी यांना तिथं कोणी कुत्रं विचारत नाही म्हणून जरांगेच्या अवताली भोवताली मिरून यांनी कुठेतरी जातीवाद वाढवण्याचं काम केलं. परंतु आता बीड सोडता महाराष्ट्रातील कुठलीही जनता, विशेषतः जालन्यातली जनता जरांगेच्या पाठीशी राहिली नाही, त्यामुळे जरांगे हा विषय संपलेला आहे.